नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे ढगफुटी. ढगफुटी का होते, ढगफुटी म्हणजे काय, ढगफुटीमुळे काय नुकसान होते, ढगफुटीचे काही संकेत मिळतात का, ढगफुटीमुळे काय परिणाम होतात, याबद्दलचाच अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, अलीकडच्या काळामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर संपूर्ण भारतात असेल, महाराष्ट्रात असेल, अनेक राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे आणि ढगफुटी हा शब्दसुद्धा प्रचलित होत आहे. अनेक जण यावर चर्चा करत असतात. आता ही ढगफुटी का होते आणि कशामुळे होते? अनेकदा असं होतं की मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला की लोक म्हणतात ढगफुटी झाली, परंतु ढगफुटी होणं ही एक वेगळी गोष्ट आहे. कारण फक्त मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला म्हणून ढगफुटी नाही, तर साधारणतः एका तासामध्ये 100 मिलीमीटरपेक्षा जास्त म्हणजे 4 इंचापेक्षा जास्त जेव्हा पाऊस पडतो त्याला ढगफुटी म्हणतात. आणि ज्या वेळेला ढगफुटी होते ती ढगफुटी ही ठराविक अशा एरियामध्ये म्हणजे कमी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो, म्हणजे अक्षरशः आपण जेव्हा वरून काहीतरी पाणी ओततोय असं आपल्याला वाटतं आणि त्यामुळं प्रचंड नुकसान होतं, अख्खे गावाचे गावंसुद्धा वाहून जातात. याबद्दलचं एक महत्त्वाचं आणि मोठं उदाहरण म्हणजे उत्तराखंडमध्ये जेव्हा केदारनाथला 2013 साली ढगफुटी झाली त्यावेळा मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली, मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं आणि ती सगळ्यात मोठी ढगफुटी होते. आता ही ढगफुटी का होते, तर ढगफुटी नैसर्गिक असली तरी काही मानवनिर्मितसुद्धा कारणं आहेत. जेव्हा अचानक कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो त्यावेळेला जे ढग असतात ते पटापट गोळा होतात आणि काळे कुट्ट ढग जेव्हा एकत्र येतात आणि ते एखाद्या पर्वतावर किंवा उंच टेकड्यांवर आदळतात आणि जेव्हा ते थंड होतात तेव्हा मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो, कारण त्या ढगांमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्द्रता वाढलेली असते आणि त्यामुळे जसं पाणी ओतल्यासारखं मुसळधार असा पाऊस पडतो आणि मग त्याला आपण ढगफुटी म्हणतो. तर आता ही ढगफुटी कुठं होते, तर साधारणतः हिमाचल प्रदेश असेल, उत्तराखंडचा भाग असेल, जम्मू काश्मीरचा भाग आहे, जिथं डोंगरं आहेत किंवा पर्वतीय भाग आहे, टेकड्या आहेत, अशा ठिकाणी विशेष करून ढगफुटी होते. यापूर्वी महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी ढगफुटी झालेली आहे. 2005 साली मुंबईमध्ये साधारणतः 1000 मिलीमीटर इतका पाऊस पडला होता आणि हा पाऊस ढगफुटी समान होता. आपल्याकडं सुद्धा सातारा, कोल्हापूर, रायगड, पुणे, चिपळूण, घाटमाथा या भागामध्ये ढगफुटी झाल्याची काही उदाहरणं आहेत. जर ढगफुटी होणार असेल तर त्यापूर्वी आपल्याला काही संकेत मिळत असतात, त्याची काही लक्षणं असतात, ती जर आपण लक्षात घेतली तर आपल्याला त्यापासून संरक्षण करता येतं. ती लक्षणं म्हणजे अचानक वाऱ्याचा वेग वाढणं, आकाशामध्ये मोठ्या प्रमाणावर काळे ढग एकत्र येणं, दाट ढग तयार होणं, ढगामधली आणि हवेमधली आर्द्रता मोठ्या प्रमाणावर वाढणं, अचानक थंडी वाढणं, काळ्या ढगांमध्ये विजांचा कडकडाट होणं म्हणजे मोठ्या प्रमाणावर विजा चमकणं, ही सर्व ढगफुटी होण्या अगोदरची लक्षणं आहेत. त्यामुळे अशा प्रकारचे आपल्याला जेव्हा संकेत मिळतात तेव्हा आपण योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे. ढगफुटी ही नैसर्गिक असली तरी काही मानवनिर्मित कारणंसुद्धा पुढे आलेली आहे. ते म्हणजे मोठ्या प्रमाणावर आपण वृक्षांची कत्तल करतो, जंगलतोड होत आहे, तापमानामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे, म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगची समस्या वाढत आहे. ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत होतं, मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं, शेतकऱ्यांचं नुकसान होतं, जमिनी वाहून जातात, उद्योग व्यवसायावर त्याचा परिणाम होतो, जमिनीची धूप होते, जनावरं मृत्युमुखी पडतात, जीवितहानीसुद्धा मोठ्या प्रमाणावर होते, घरांची पडझड होते, सगळीकडं पूरस्थिती निर्माण होते. या गोष्टीमुळे संपूर्ण जनजीवन विस्कळीत होतं. नैसर्गिक असलेली ढगफुटी आपण थांबवू शकत नसलो तरी काही पायाभूत गोष्टी आपण करू शकतो. त्या म्हणजे जंगलतोड टाळली पाहिजे, जे आपले बांधारे असतील, पाणलोट क्षेत्राचा विकास आपण केला पाहिजे, पूररेषा असतील किंवा जे काही सिंचित क्षेत्र असेल, प्रतिबंधित क्षेत्र असेल किंवा पूर नियंत्रणासाठी जी काही ड्रेनेज सिस्टीम तयार केली असेल तिची काळजी घेणे, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या उपाययोजना आपण करू शकतो आणि त्याची तीव्रता मात्र आपण कमी करू शकतो, म्हणजे नुकसान कमी करू शकतो. त्यामुळे जेव्हा आपल्याला ढगफुटीचा अंदाज येतो किंवा ढगफुटी झालेली असते त्यावेळेला आपण जे काही नदी असेल, तलाव असेल त्यापासून आपण दूर राहावे, सुरक्षित ठिकाणी आपण गेलं पाहिजे, अन्न पाणी आहे त्याचा आपण साठा केला पाहिजे, प्रशासनाच्या ज्या काही सूचना असतील त्याचं आपण पालन केलं पाहिजे. ज्याने विमा काढलेला असेल किंवा ज्या शेतकऱ्यांचा विमा असेल त्यांना त्याचा लाभ मिळू शकतो. तर मंडळी, तुमच्या लक्षात आला असेल की ढगफुटी म्हणजे काय, ढगफुटी का होते, ढगफुटीची काय कारणं आहेत, त्याबद्दल माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.